धनशक्ती विरुद्ध गरिबीच्या संघर्षामध्ये नगर दक्षिणेमध्ये आज जो एपिसोड या ठिकाणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये घडला हा अत्यंत दुर्दैवी एपिसोड आहे. या ठिकाणी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचं जे काही निवडणुकीसाठीचं केलेलं प्रशासकीय पथक आहे, हे पथक प्रशासनाच्या पद्धतीने चालत नसून महसूल मंत्री आणि पालकमंत्री यांच्या वैयक्तिक आदेशावरती चालतंय. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. या ठिकाणी निलेश लंकेंसाठी काम करणारे ॲडव्होकेट राहुल झावरे आमचे जे सहकारी आहेत त्यांच्यावरती त्या ठिकाणी खोट्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाचा आणि निवडणूक यंत्रणेचा गैरवापर करून त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. काय तर म्हणे त्यांच्याकडे 60,000 रुपये सापडले. अरे बरोबर आहे, 60,000 सापडले नाही सापडले याचा तपासात विषय सगळा पुढे येईल, पण तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी गेले की 60 कोटी रुपये सापडले, म्हणजे काहीतरी जनाची नाही मनाची तरी काहीतरी वाटायला पाहिजे की नाही. तुम्ही 4 तास झाले त्यांना इथं डिटेन मगापासून करून ठेवलंय, 3 लोकांना डिटेन केलं. ज्या ठिकाणी MIDC मध्ये आणि अन्य भागांमध्ये लाखो रुपयांच्या रकमा सापडल्या ते तुम्ही 10 मिनिटांमध्ये कारवाई करून मोकळं केलं. मग ते पैसे कुणाचे होते? त्याच्याशी पालकमंत्र्यांचा आणि विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांचा काही संबंध आहे का? याच्या बाबतीमध्ये कुठलीही स्पष्टता तुम्ही दिलेली नाही. इलेक्शन कमिशनच्या ॲपवरती अनेक प्रकारच्या तक्रारी त्या ठिकाणी दाखल होत आहेत, त्याच्यावरती तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई करत नाही, ते सगळं पेंडिंग आहे. मात्र तुम्हाला गरिबाची ही जी काही लढाई सुरू आहे ती लढाई मान्य नाही, तुम्हाला लोकशाही मान्य नाही, तुम्हाला संविधान मान्य नाही, तुम्हाला आमच्या सगळ्या सामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं दबावामध्ये आणून त्यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचा जो काही तुमचं षडयंत्र आहे त्या षडयंत्राला आम्ही महाविकास आघाडी म्हणून यत्किंचितही भीक घालत नाही. हे मी पालकमंत्री महोदयांना आणि आताच्या विद्यमान खासदारांना स्पष्टपणानं या ठिकाणी समजावून सांगतोय, तुम्ही हे लक्षात घ्या. तुम्हाला जे काही या ठिकाणी संघर्ष करायचा आहे तो तुम्ही लोकशाही पद्धतीने करा ना. असं तुम्ही कमरेखालचे वार का करता? तुमच्या पायाखालची वाळू सरकली असेल आणि तुम्हाला जर नैराश्य लवकर त्या ठिकाणी आलं असेल तर आज 29 तारीख होती, आज अर्ज माघारीची मुदत होती, अनेकांनी अर्ज माघारी घेतले. तुमचा पराभव जर झालेला आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी खात्री पटलेली आहे तर तुम्ही आज अर्ज स्वतःचा मागे घेऊन निवडणुकीतनं बाजूला होऊन त्या ठिकाणी आपल्या उत्तरेतल्या तुमच्या कारखान्याकडं आणि तिथल्या सगळ्या संस्थानांकडं कूच करायचं होतं, तुम्ही थांबले कशाला या ठिकाणी? त्याच्यामुळे एक लक्षात घ्या की आम्ही नगर शहरामध्ये काँग्रेस आणि शिवसेना राष्ट्रीय जे कार्यकर्ते काम करतो, आमचे आदर्श हे स्वर्गीय अनिल भैया राठोड आहेत.
आम्हाला संघर्ष हा काही नवा नाही आणि संघर्ष कसा करायचा ना हे आम्हाला माहिती आहे, कारण की आम्ही संघर्षात आलेलो आहे. आमच्यातलं काय कुणी युवराज नाही. ज्यांची निवडणूक आम्ही लढतोय सर्वसामान्यांच्या पाठबळानं, ते लोकनेते निलेश लंके हा एका शिक्षकाचा मुलगा आहे, एका शेतकरी आईचा मुलगा आहे आणि जनसामान्यांचा आवाज आहे, तो तुम्ही दाबू शकत नाही. मला एकच इशारा या निमित्तानं द्यायचा आहे, तुम्ही अशी कितीही कटकारस्थानं करा, तुम्ही अशी कितीही षडयंत्र त्या ठिकाणी रचा, 13 तारखेपर्यंत अजून काय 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 होईल हे सगळं नगरची दक्षिणेची जनता पाहणार आहे. पण एक सांगतो की ज्या दिवशी 4 जूनचा दिवस उजाडेल, मतमोजणी होईल, त्यावेळेला या नगर दक्षिणेमध्ये सर्वसामान्य माणसं गरिबी विरुद्ध धनशक्तीच्या लढाईमध्ये, संघर्षामध्ये लाखो सर्वसामान्य माणसांचा विजय त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. बाकी हा ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी आहे. आम्ही सगळ्यासाठी सज्ज आहोत हे तुम्ही लक्षात ठेवा.
या नगर जिल्ह्यावर दहशत गुंडगिरीची सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं असेल, 60,000 रुपये असताना सुद्धा गुन्हा दाखल होतो आणि गुन्हा जो टीम येते ती टीम आम्हाला सांगते की उमेदवाराचं नाव घ्या, उमेदवाराचे पैसे होते. अहो, 60,000, 50,000 हे सामान्य लोकांकडे सुद्धा असतात. नगरला माणूस खरेदीला येतो, काहीतरी कामासाठी येतो आणि तुम्ही जर तुमचा पराभव दिसायला लागलाय आणि पराभव दिसायला लागला माणूस विनाशकाली विपरीत बुद्धी याप्रमाणे हे चाललंय. माझ्या समोर पोलीस अधिकाऱ्यांना माजी खासदार सुजय विखेंचा फोन येतो. या जिल्ह्याचे पालकमंत्री का बालकमंत्री त्या राधाकृष्ण विखेंचा फोन येतो की कारवाई झाली पाहिजे. उद्यापासून या विखे घराण्याच्या सर्व गाड्या चेक करायच्या, उमेदवाराचे खिसे चेक करायचे. 60,000पेक्षा जास्त रक्कम त्या कार्यकर्ता निघेल तेवढे गुन्हे दाखल करायचे इलेक्शन पर्यंत. आणि तुम्हाला महसूल खातं तुमच्या सोबत आहे, तुमच्या सोबत पोलीस खातं आहे. हा किती अन्याय करायचा तेवढा अन्याय करा. हे नगर दक्षिणच्या जनतेने ओळखलंय आणि तुमचा कडेलोट झालेला आहे. मित्रांनो, मागच्या निवडणुकीत अनिल भैया राठोडांचा असाच आपण वापर करून घेतला आणि तुम्ही वेळेला त्यांना सोडून दिलं आणि त्यांच्यासोबत जे लोक आहे त्यांना पण सांगणे, हे भामटे, हे दहशतवादी आहे, जे दहशतवादी कोण पैसे घेतात, मग हे किती मोठे दहशतवादी आहे, हे गुंडगर्दी करणारे आहे. आप लोणी राहता या भागात जाऊन बघा, जर कोणी स्टेटस ठेवला तरी हे गुन्हे दाखल करतात. हे विखे घराणे, हे विखे घराणे संपवायची ही खरी सुरुवात आजपासून झालेली आहे. त्यांची दादागिरी गुंडगिरी संपवण्याची ही मुहूर्तमेढ हे कोतवाली पोलीस स्टेशन पासून झालेली आहे. जर 60,000 रुपयाला गुन्हे दाखल करतात तर विळद घाटात त्यांनी 500 एकर जमीन घेतली, एक गुंठा 5 लाख, तर 500 एकर जमिनीचे किती पैसे झाले? यांच्यावर पहिली ईडीची कारवाई करा. या विखे घराणा इतका भ्रष्ट घराणं या नगर जिल्ह्यात नाही, राज्यात कुठं नाही, इतकं भ्रष्ट घराणं नाही यांच्याकडे. हे भ्रष्टाचारी घराणे काही वर्तमानपत्र काही मीडियाला सोबत धरतात आणि वाजावाजी करतात. या सुपारी किंग आणि हे भ्रष्ट घराणं या त्या 13 तारखेच्या निवडणुकीत यांना संपवायचंय आणि जिल्ह्यात एक आनंदी वातावरण करायचंय आणि गरीबाच्या पोराला निवडून द्यायचंय. गरिबाचे पाकिट वाढले, काय बातमी आहे? म्हणजे एवढे सुपारी किंग हे भविष्यात टिकणार नाही. आणि माझी नगर जिल्ह्यातल्या आम जनतेला विनंती आहे की दहशत गुंडगिरीची तयारी झालेली आहे. आपण घरात, दारात, दुकानात जाताना, किराणा दुकानात जाताना सुद्धा पैसे घेऊन जाऊ नका. 5,000 10,000 घेऊन जाऊ नका. नगरला येतानाही पैसे घेऊन कोणी येऊ नका, कारण हे विखेंनी हे महसूल खातं, पोलीस खातं हे ठेवलेलं आहे, हे त्यांच्याकडे कामाला ठेवलेलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की सामान्य जनतेची हाल होणार आहे. सामान्य जनतेला त्रास द्यायचा धंदा चालू केलेला आहे. त्यामुळे माझ्या नगर दक्षिण मतदारसंघातील सगळ्या स्वाभिमानी जनतेला माझी विनंती आहे की ह्या उत्तरेकडलं पाहुणं संपवण्याची वेळ आलेली आहे.